CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पुणे जिल्हाधिकारी पदी जितेंद्र डूडी रुजू. पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून जितेंद्र डूडी यांनी आज पदभार स्वीकारला. यावेळी मावळते जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी त्यांचे स्वागत करून त्यांच्याकडे पदभार सोपवला. जिल्हाधिकारी श्री डूडी यांनी यापूर्वी सन 2019 मध्ये सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयात तळोदा, नंदुरबार, तर त्यानंतर सन 2019 ते 20 या कालावधीत सहाय्यक जिल्हाधिकारी मंचर तथा प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय, घोडेगाव, पुणे, तर सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि सातारा जिल्हाधिकारी या पदावर काम केले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.